आणि बूम चाललो बूम. हाय कर, हाय हाय कर, हाय कर कृष्ण, हाय कर, हाय. नाही.
हो थांबा ना, हो चांगला असतं पोरांना.
चंद्रभागेच्या तीरी आलेलो आहे. चंद्रभागा पाहू शकता तुम्ही.
खाली उतरा की.
तर विठ्ठलाच्या दर्शनाला जाणार आहे. चंद्रभागा पहा.
झालं का?
विठ्ठलाचं मंदिर पहा.
चार लाख सहा लाख असं म्हणते.
कळस विठ्ठलाचं मंदिर. किती मस्त असं मंदिर आहे.
ऐकलं म्हणून सांगितलं.
सावीची आणि आईंची फुगडी. पप्पा, ती शाल द्या इकडं आणि त्याच्याबरोबर खेळा एक. पप्पा, शाल द्या, त्याच्याबरोबर एक खेळा. हा, फुगडी खेळ कृष्णा. चल परत परत. बस. गोल गोल फिर कृष्णा, गोल गोल फिर. हा, गोल गोल फिर. हा, नाच नाच.
हा, वारीला ना एकदा घेऊनच जायला पाहिजे, आणायलाच पाहिजे त्याशिवाय.
विठ्ठल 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 विठ्ठल. कमरे हात ठेव, कमरे.
तुझी झोप लागली. ठीक आहे.
एकच होय.
काय झाले स्वप्न?
नाही बावड्या.
विठ्ठलाचं मंदिर तुम्ही पाहू शकता. पंढरपूरला आलेलो आहे आपण. विठ्ठलाचं मंदिर पाहू.